राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने मॅरेथॉन स्पर्धा संपन्न. देऊळगाव राजा येथे माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त साप्ताहिक 7 दिवस विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये देऊळगाव राजा येथे सकाळी 10 वाजता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. ही स्पर्धा खुल्या गटात ठेवण्यात आली होती. यावेळी असंख्य युवकांनी व युवतींनी आपला सहभाग नोंदवला होता. सिंदखेड राजा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर राजेंद्र शिंगणे यांनी मॅरेथॉन स्पर्धेला हिरवी झेंडी दाखवत जालना रोड टी पॉईंट बायपासपासून ते जाफराबाद रोड टी पॉईंटपर्यंत ठेवण्यात आली होती. साधारण 5 किलोमीटरची ही स्पर्धा संपन्न झाली. प्रथम क्रमांक 11,001 जैन पठाण, तसेच द्वितीय क्रमांक नितीन पवार यांना 5001, तर तृतीय क्रमांक 3001 संदीप खुळे असे बक्षीस ठेवण्यात आले होते. तसेच 5 स्पर्धकांना प्रोत्साहनपर बक्षिसं देण्यात आली. जयदेव बोराटे, सुदर्शन सांगळे, सरडे, गोपाळ शेडके, जय खिल्लारे यांना देण्यात आले. युवकांमध्ये उत्साह दिसून आला. यावेळी उपस्थित मान्यवरांमध्ये आमदार डॉक्टर राजेंद्र शिंगणे, तसेच राष्ट्रीय काँग्रेस सरचिटणीस महाराष्ट्र राज्य डॉक्टर रामप्रसाद शेळके, कविश जिंतूरकर शहराध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस, राजीव शिरसाट तालुका अध्यक्ष, गंगाधर जाधव, LM काका शिंगणे, गणेश सवडे, राजू चित्तेसर, ॲडव्होकेट अर्पित मिनासे, झोटेसर, विष्णू रामाने, प्रदीप वाघ, ॲडव्होकेट प्रदीप घेवंदे, ॲडव्होकेट रामेश्वर रामाने, संतोष बुरकुल, राजेश पंडित, दिनकर जाधव, नवनाथ गोमधरे, कासिफ कोटकर, शांताराम भाग्यवंत, कदीर भाई, रफिक बाई, बबन कासारे, बाबासाहेब कासारे, इस्माईल बागवान, सागर सवडे, अरविंद खांडेभराड, करीमभाई बंडूभाऊ आदींच्या प्रमुख उपस्थितीमध्ये विजयी स्पर्धकांना बक्षिसं देण्यात आली. तसेच परीक्षक म्हणून सपाटे सर, किरण मोगरकर यांनी काम पाहिले. डॉक्टर रामप्रसाद शेळके, कवी जिंतूरकर, राजू शिरसाट यांच्या संकल्पनेतून स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. सिटी इंडिया न्यूजसाठी देऊळगाव राजा प्रतिनिधी बब्बू कोटकर.